हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघूया डेली यूज सेंटेन्सेस, रोज बोलायची, रोज वापरायची वाक्य, छोटी सोपी, रोज तुम्ही बोलू शकाल अशी अशी. करूया सुरुवात. पहिलं वाक्य, हेल्प मी. हेल्प मदत करणं, मी म्हणजे मला, मला मदत कर किंवा मला मदत करा. प्रत्येक वाक्याबरोबर एक छोटासा नियम म्हणा किंवा एक छोटीशी टीप मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून तीस वाक्य मी आज घेतली आहेत, तर पूर्ण बघा, ती पूर्ण तीसच्या तीस वाक्य नक्की बघा. व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक वाक्यानुसार ते कसं बनवायचं यासाठी एक टीप मी जोडीला सांगते आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चितपणे पहा. आता पहिली टीप इथे हेल्प मीसाठी. हेल्प मी म्हणजे आपण एक विनंती करतोय म्हणूया किंवा एक छोटीशी आज्ञा देतोय की मला मदत कर. त्यावेळेला क्रियापदाने वाक्याची सुरुवात करायची, म्हणून हेल्प मदत करणे हे क्रियापद घेतलं आणि आयचं रूप मला, मी हे घेतलं. हेल्प मी, मला मदत कर. Second sentence, this is a mat. This is a mat. This म्हणजे ही, हा किंवा ही किंवा हे, एकवचनी. इज म्हणजे आहे, ए म्हणजे एकच, एक वस्तू म्हणून ए, मॅट म्हणजे चटई, ही चटई आहे. मराठीत ही चटई आहे. This is a mat. Third sentence, I will come. I will come. I म्हणजे कर्ता, कर्ता म्हणजेच इंग्लिशमध्ये म्हणायचं सब्जेक्ट. Will भविष्यकाळी म्हणून विल घेतलं. I shall पण म्हणू शकतो, I shall come किंवा I will come, अर्थ सेम राहतो, शल किंवा will. कम मुख्य क्रियापद. I will come मराठीत अर्थ मी येईन, मी येईन, भविष्यकाळ. She is hard working. She is hard working. She म्हणजे ती, इज म्हणजे आहे, हार्ड वर्किंग कष्ट करणारी, भरपूर काम करणारी, कष्ट करणारी ती आहे, ती भरपूर काम करणारी आहे. म्हणून परत शी हा झाला कर्ता म्हणजे सब्जेक्ट, is म्हणजे क्रियापद आहे, हार्ड वर्किंग कष्ट करणारी आहे. I have a dog. I have a dog. I म्हणजे कर्ता, हॅव क्रियापद, अ डॉग ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. आय म्हणजे मला किंवा माझ्याकडे, हॅवचाच अर्थ माझ्या मालकीचा आहे, माझ्याकडे आहे, माझ्याजवळ आहे, हे सगळं जेव्हा आपल्याला अशा टाईपचं काही म्हणायचं असेल तेव्हा क्रियापद हॅव घ्यायचं. I is a dog असं नाही म्हणायचं, I have a dog, माझ्याकडे कुत्रा आहे. So I have a dog. I have a sister, मला एक बहीण आहे. I have a car, माझ्या माझ्याकडे गाडी आहे. अशा टाईपने जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण हॅव घेतो, म्हणून I have a dog, माझ्याकडे कुत्रा आहे.
Next sentence, my home is sweet. My home is sweet. My म्हणजे माझं, होम म्हणजे घर, इज म्हणजे आहे, स्वीट म्हणजे गोड. माझं घर गोड आहे. होम किंवा हाऊस दोन्ही शब्द घरासाठी आहेत, पण एक बेसिक फरक आहे त्याच्यात. होम म्हणजे आपण आपलं स्वतःचं घर, आपल्या भावना जेव्हा आपण बोलायच्या असतात घराबद्दल तेव्हा आपण होम म्हणतो. आणि समजा एक नुसतं म्हणजे माझं घर बिल्डिंगमध्ये आहे असं म्हणायचं असेल, ती बिल्डिंग आहे, तर my house is a building. म्हणजे कन्स्ट्रक्शन, स्ट्रक्चर, रचना त्याची, याबद्दल बोलायचं असेल तर युजली आपण हाऊस म्हणतो. पण जेव्हा आपल्याला भावना व्यक्त करायच्या असतात आपल्या घराबद्दल तेव्हा आपण साधारणपणे होम म्हणतो. My home is sweet, माझं घर गोड आहे. आता अजून एक तुम्हाला ह्याच्यावरून सुचलं मला, ते अजून एक अगदी नेहमीचं वाक्य आहे जे तुम्हाला माहितीच असणार आहे, होम स्वीट होम. अगदी माहिती असेल, होम स्वीट होम, घर गोड घर असं प्रत्यक्ष अर्थ, पण होम स्वीट होमचा अर्थ हाच की माय होम is sweet, माझं घर गोड आहे. होम स्वीट होम हे तुम्हाला माहिती असणार आहे. ओके, तर भावना व्यक्त करताना होम म्हणायचं आपण घराला, हाऊस न म्हणता. Next one, I like to play. I म्हणजे मी, लाईक म्हणजे आवडतं, टू प्ले खेळायला. I like to play, मला खेळायला आवडतं. लाईक हे मुख्य क्रियापद, आय हा सब्जेक्ट म्हणजे कर्ता. इंग्लिशमध्ये नेहमी कर्ता पहिला, मग क्रियापद, मग कर्म किंवा इतर गोष्टी. म्हणून आय कर्ता, लाईक म्हणजे क्रियापद. आणि इथे टू प्ले हे जरी क्रियापद असलं तरी ते काम मात्र कर्म म्हणून करतोय. I like to play, मला काय आवडतं? मला खेळायला आवडतं. याऐवजी टू प्ले आपण क्रियापद न घेता काहीही वेगळं म्हणू शकतो. I like ice cream, मग आईस्क्रीम हे जे आईस्क्रीमचं काम आहे, फंक्शन आहे, तेच टू प्ले हा शब्द करतोय ह्या वाक्यात. Okay, now next one, I work hard. I work hard. I म्हणजे कर्ता परत सब्जेक्ट, वर्क म्हणजे काम करणं, क्रियापद येते इथे. हार्ड म्हणजे मी खूप कष्टाने काम करते किंवा मी कष्टाने काम करतो, अशा अर्थी I work hard. Okay, next sentence, I go to gym. I go to gym. I म्हणजे मी, परत झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, गो म्हणजे जाणे झालं क्रियापद. कुठे जाते मी? जिम. जिमला मी जाते. जिम हा शब्द सर सरसकट सगळ्यांना माहिती आहे. फक्त gym spelling G Y M, G Y M लक्षात ठेवायचं आहे जिमचं स्पेलिंग. मी जिमला जाते किंवा मी जिमला जातो.
त्या जिमचं पूर्ण खरा शब्द काय आहे? जिम्नॅझियम. जिम्नॅझियम. त्याचं spelling gym, G Y M N A S I U M, gymnasium म्हणजे व्यायामशाळा. मराठीत जर बोलायचं झालं तर मी व्यायामशाळेत जातो किंवा मी व्यायामशाळेत जाते, पण आपण व्यायामशाळा फार क्वचित म्हणतो, आपण जिम म्हणतो हल्ली सर्रास. I go to gym, मी जिमला जाते किंवा मी जिमला जातो. Now next sentence, I work in a hotel. I work in a hotel. I work मी काम करते किंवा मी काम करतो. इन अ हॉटेल हॉटेलमध्ये, मी हॉटेलमध्ये काम करतो, मी हॉटेलमध्ये काम करते. आता या हॉटेलच्या ऐवजी तुम्ही दुसरं तुम्ही जिथे असाल ते लावू लावू शकता तिथे शब्द. I work in a hospital, I work in a in an office, असं काहीही या हॉटेलच्या ऐवजी तुम्ही घालू शकता. I work in a school, I work in a college, काय तुमचं असेल त्यानुसार. My mother was a doctor. My mother हा सब्जेक्ट आहे म्हणजे कर्ता आहे. वॉज हे इथे क्रियापद आहे. वॉजचा अर्थ होती किंवा होते किंवा होतो. A doctor, doctor. My mother was a doctor, माझी आई डॉक्टर होती. होती पास्ट टेन्स भूतकाळ. वॉज, वॉज आणि वर भूतकाळी रूपं. म्हणून my mother was a doctor, माझी आई डॉक्टर होती. म्हणजे आता ती नाही आहे अस्तित्वात किंवा आता जगात नाही आहे आपल्या, अशा अर्थी ते वाक्य झालं भूतकाळी. Next one, he is my real brother. He is my real brother. He म्हणजे तो, कर्ता आहे, सब्जेक्ट म्हणायचं. इज म्हणजे आहे, क्रियापद आहे ते. He is तो आहे, माय म्हणजे माझा, रिअल खरा, सख्खा. रिअलचा अर्थ खरा आहे, पण इथे खरा भाऊ आहे असं नाही, माझा सख्खा भाऊ आहे. आपण सख्खा म्हणतो ना मराठीत, ते इंग्लिशमध्ये म्हणायचं रिअल. ट्रू असं नाही, रिअल म्हणायचं. सख्खा याला शब्द इंग्लिशमध्ये रिअल आहे, म्हणून he is my real brother, तो माझा सख्खा भाऊ आहे. She is my real sister, ती माझी सख्खी बहीण आहे. रिअल ब्रदर सख्खा भाऊ, रिअल सिस्टर सख्खी बहीण. जे काही असेल सख्खं नातं ते तिथे आपण लावू शकतो पुढे. Next one, she loves to dance. She loves to dance. She कर्ता, ती. लव्ज क्रियापद, लव्ज म्हणजे आवडतं. टू डान्स काय आवडतं तिला? डान्स करायला, नृत्य करायला आवडतं. She loves to dance, तिला नृत्य करायला आवडतं. आता एक महत्त्वाची टीप, जेव्हा ही किंवा शी किंवा it subject किंवा कर्ता म्हणून येतो तेव्हा त्या मुख्य क्रियापदाला आपण एस किंवा ई एस लावतो. या लवला इथे एस लागला आहे आणि बाकी जर आय असेल तर I love, they love, we love, you love, त्याला एस लागत नाही.
ही शी इट असेल तर लव्ज करायचं. ओके, पण हा काळ कुठचा महत्त्वाचा, महत्त्वाची गोष्ट, हा काळ आहे वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स असला तरच. भूतकाळ असेल तर त्याला ईडीच लागतं, तिथे एस किंवा ई एसचा प्रश्नच येत नाही. साध्या वर्तमान काळात फक्त हा प्रश्न येतो. Okay, next one, here is my room. Here म्हणजे इथे, इज म्हणजे आहे, माय म्हणजे माझी, रूम म्हणजे खोली. इथे माझी खोली आहे. Here is my room. किंवा आपण असं म्हणू शकतो ही माझी खोली आहे, ही माझी खोली आहे. Here is my room किंवा इथे माझी खोली आहे, here is my room. Okay, next one, that is a wooden chair. That म्हणजे ती, जरा लांबची वस्तू असेल तेव्हा दॅट. वस्तू एकवचनी असेल तर दॅट, लांबची वस्तू एकवचनी दॅट, जवळची वस्तू एकवचनी धिस. इथे आपण दॅट म्हटलं आहे म्हणजे खुर्ची जरा लांब आहे. That is a, अ म्हणजे एक, वुडन लाकडी, चेअर खुर्ची. ती एक लाकडी खुर्ची आहे. That is a wooden chair. There is a garden. There is a garden. आता परत हिअर म्हणजे इथे, जवळ, देअर म्हणजे तेथे, लांब. म्हणून there is a garden असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तिथे एक बाग आहे, लांब आपण दाखवतोय. There is a garden, तिथे एक बाग आहे. Okay, now next sentences. Those people are good. परत this, that, these, those. हा इथे दॅट झाला आणि कुठेतरी आपण धिस घेतला, हा इथे धिस घेतला. धिस म्हणजे इथली वस्तू एकवचनी, दॅट म्हणजे तिथली वस्तू लांबची पण एकवचनी, आणि दीज म्हणजे इथल्या जवळच्या वस्तू अनेकवचनी, आणि दोज म्हणजे तिथल्या लांबच्या वस्तू अनेकवचनी. आता वाक्य आहे those people are good. Those म्हणजे पीपल, पीपल म्हणजे लोकं, लांब उभे आहेत आणि ती लोकं चांगली आहेत. असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर आपण कसं म्हणणार? Those people are good, ती लोकं चांगली आहेत. Okay, I earn a good money. I earn a good money. I म्हणजे मी, अर्न म्हणजे पैसे मिळवणं, अर्न मिळवणं, अ गुड, गुड म्हणजे चांगले आणि मनी पैसे. मी चांगले पैसे मिळवतो किंवा मी चांगले पैसे मिळवते. I earn a good money. My cat is naughty. My cat म्हणजे माझं मांजर. सब्जेक्ट कर्ता आहे, इज म्हणजे आहे, क्रियापद आहे. कसं आहे माझं मांजर? नॉटी, खेडकर. खेडकर किंवा खोडकर, खोडकर म्हणूया आपण, खेडकर नाही, नॉटी म्हणजे खोडकरच. माझं मांजर खोडकर आहे. My cat is naughty. Naughty खोडकर.
Our city is crowded. Our आमची, our city शहर, आमचं शहर, इज आहे, क्राऊडेड गर्दीचं, खूप गर्दी असलेलं असं आमचं शहर आहे. आमचं शहर गर्दीचं आहे. Okay, our city is crowded, गर्दी असलेलं, क्राऊड म्हणजे गर्दी. Okay, it's a town hall. It's a town hall. It's short form, full form काय आहे? It is a town hall. It is म्हणजे हा आहे, अ म्हणजे एक आहे, टाऊन हॉल, टाऊन म्हणजे छोटं शहर, त्यातला हॉल जिथे सगळे कार्यक्रम होतात, फंक्शन्स होतात, नाटकं होतात, प्रोग्रॅम्स होतात, तो हॉल, त्याला म्हणतात टाऊन हॉल. म्हणजे त्या शहराचा, छोट्या शहराचा ऑफकोर्स तो हॉल आहे, म्हणून it's a town hall, तो टाऊन हॉल आहे किंवा हा टाऊन हॉल आहे. I love to read books. I परत कर्ता, लव क्रियापद, मला आवडतं, खूप आवडतं. लव म्हटलं की काय खूप आवडतं? टू रीड बुक्स, पुस्तकं वाचायला मला खूप आवडतं. झालं, सोपं वाक्य. कर्ता क्रियापद, मग कर्म इत्यादी. Mahesh is a handsome guy. Mahesh नाव घेतलं हीच्याऐवजी, नाम येते, नाऊन आहे. महेश is, is म्हणजे आहे, अ परत एक, हँडसम एकदम देखणा, गाय, हा जो गाय हा शब्द आहे हा सर्रास इंग्लिशमध्ये वापरतात. आता तो मुलगा असेल लहान तर बॉय, मोठा माणूस असेल तर मॅन, पण ते बॉय आणि मॅनच्या ऐवजी बोलीभाषेत इंग्लिशमध्ये सर्रास हा गाय हा शब्द म्हणतात, त्याचा उच्चार guy. Okay, Mahesh is a handsome guy. Mahesh हा हँडसम म्हणजे देखणा मुलगा आहे किंवा महेश हा हँडसम म्हणजे देखणा माणूस आहे, पुरुष आहे. ओके, गाय पुरुषार्थी आहे म्हणून गाय एकवचनी आणि म्हणून कोणासाठी वापरतात? मुलगे किंवा पुरुष यांच्यासाठी एकवचनी. Mahesh is a handsome guy. Mahesh हा देखणा मुलगा आहे, महेश हा देखणा पुरुष आहे. Anything. Next one now, Geeta cooks well. Geeta म्हणजे ती, गीता, कुक्स, कुक्स म्हणजे बनवते, स्वयंपाक बनवते, वेल छान, गीता छान स्वयंपाक बनवते, गीता छान स्वयंपाक करते. कुकला परत इथे ही शी इट, गीता म्हणजे शी एकवचनी आहे ना, त्याला परत मगाचसारखं शी लव्ज ह्यासारखंच सेम, त्या शीच्या ऐवजी आपण फक्त इथे नाऊन घेतलं, नाम घेतलं आणि लव्ज क्रियापदाला एस लागला, तसा इथे कुक क्रियापदाला एस लागला. वर्तमानकाळी, साधा वर्तमानकाळ, simple present tense.
Geeta cooks well. Geeta छान स्वयंपाक बनवते. Next sentence, the school is over. The school हा इथे कर्ता आहे, इज हे क्रियापद आहे, शाळा आहे, ओव्हर शाळा झाली आहे, शाळा संपली आहे, शाळा संपली आहे म्हणजे शाळेची वेळ संपली आहे अशा अर्थी. The school is over, शाळेची वेळ संपली. Okay. It's a beautiful place. परत it's, it is a beautiful place. Beautiful खूप सुंदर, प्लेस म्हणजे ठिकाण. It is a beautiful place, हे ठिकाण खूप छान आहे, खूप सुंदर आहे. There is a museum. There is a museum. Is म्हणजे आहे, म्युझियम म्हणजे संग्रहालय, म्युझियम संग्रहालय, तिथे एक संग्रहालय आहे. There is a museum. It is very hot today. It is very hot today. It is आज आहे, टुडे म्हणजे आज, व्हेरी हॉट खूप उकळतं आहे, खूप गरम होतं आहे. It's very hot today, आज खूप गरम होतं आहे किंवा आज खूप उकळतं आहे. Okay. There are many trees. There तिथे लांबची, there R अनेक वचनी, मेनी पुष्कळ, ट्रीज म्हणजे झाडं, ट्री एक वचन, एस लागला की अनेक वचन. There are many trees, तिथे खूप झाडं आहेत. There are many trees, तिथे खूप झाडं आहेत. These are my books. These are my books, ही माझी पुस्तकं आहेत, अनेक वचनी. मगाशी मी सांगितलं ते परत एकदा रिपीट करते. हे इथे आपण लिहिलं आहे धिस म्हणजे ही जवळची, This is a mat, ही चटई आहे, एकवचनी. नंतर आपण एका ठिकाणी लिहिलं that, that is a wooden chair, ती लांबची पण एकवचनी वस्तू. That is a wooden chair, ती लाकडी खुर्ची आहे. नंतर आपण एका ठिकाणी लिहिलं, आता आपण हे दीज आधी घेऊया. These are my books, जवळच्या वस्तू अनेक वचनी, ही माझी पुस्तकं आहेत. आणि आपण दोज लिहिलं आहे, कुठे लिहिलं आहे those? Those people are good. Those म्हणजे ती जरा लांब असलेली वस्तू म्हणा, लोकं म्हणा, इथे आपण लोकं घेतली आहेत. Those people are good, ती लोकं चांगली आहेत. हां, पण लांबचे अनेक वचनी. ओके, this that एकवचनी, these those अनेक वचनी, जवळची लांबची, जवळच्या अनेक वस्तू किंवा माणसं, लांबच्या अनेक वस्तू किंवा माणसं. असे हे चार शब्द प्रत्येक ह्याच्यानुसार मी तुम्हाला tips सांगितल्याच आहेत प्रत्येक वाक्याच्या जोडीला. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तुम्ही तर सगळं काही निश्चितपणे तुम्हाला समजलं असेल. Thank you very much for watching this video today. Bye.